तर हे बघा, हे वॉचमॅन ठेवलेलं आहे एक इथे. जे आत्ता मी उभी ना, हा इथे ना मी अर्धा अर्धा तास उभी राहायची, खोला ना दरवाजा, दरवाजा खोला, म्हणजे पा हे आत्ता जस्ट मी बांधलं होतं. मला तिकडं जायचं, ते पाहायचं. आणि हा म्हणजे हे सगळं नवीन नवीन नाटक सुरू होतं आहे मला. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. आता वाजले आहे दहा आणि आज फटाफट आवरला आहे, कारण की माझ्या नंदेला जावं लागतं बारा वाजता ऑफिसला. आणि आम्ही चाललो आहे माझ्या घरी. तुम्हाला बोलले ना माझं घर पाडलं आहे, मध्यंतरी मी व्हिडिओ पण टाकले होते, वरचा फ्लोअर पाडला आहे, तर तिथे चाललो आहे. आणि जे माझ्या मिस्टरांचे जे फ्लॅट आहे ना, तर तिकडे पण जाणार आहे मी, तुम्हाला ते पण दाखवणार आहे. आणि ॲक्च्युली आता मी जे माझ्या घरी चालले आहे ना, त्या घरामध्ये काही सामान नाही आहे, म्हणजे काहीच नाही, म्हणजे फार सगळं रिकामं केलं होतं, कारण की पाडायचा विचार होता ना, अचानक पाडायचं बंद केल्यामुळं. तर तिथलं जे सगळं सामान ते जे दोन दोन फ्लॅट आहे ना यांचे, तिकडे नेऊन ठेवलेलं आहे. पण म्हणलं चला आले आहे, तर हे म्हणताय की जाऊया. आणि माझ्या तिकिटाचं काय झालं, तर माझं तिकीट काढत नाही ते. आता मला म्हणताय की सामान वगैरे ठेवू म्हणे घरी घ घरी घेऊन जाऊन. ते फ्लॅटलाच फ्लॅटवर सामान आहे ना, तर फ्लॅटवर थोडंसं पाईप बरंचसं काय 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 काम चालू आहे अजून. तर मला म्हणताय की फ्लॅटवरनं आपण सगळं बेड, गॅस सगळं आपण ना तिकडं आपल्या घरी आता घेऊन जाऊ. खालचं म्हणजे फ्लोअर थोडंसं ठीक आहे आणि तिकडे काही दिवस राहू. पण आता हे पॉसिबल आहे का, म्हणजे परत शून्यातून सगळं मांडायचं. माझ्या आईवडील आजारी आहे, मला तिकडं जायचं ते पाहायचं. आणि हा म्हणजे हे सगळं नवीन नवीन नाटक सुरू होतं आहे, मला ना फार टेन्शन झालेलं आहे नाही का. ठीक आहे, चला जाऊया, बघूया, तुम्हाला दाखवते, मग तुमच्या काही गोष्टी लक्षामध्ये येईल. मी त्याच काहीच का असेच काही कारणं आहे की मला मी ना यायला हमेशा टाळाटाळ करते. मला माहिती स्वभाव कोणाचा कसा आहे काय आहे. आता सगळ्या गोष्टी झाल्या, सगळं झालं, मला इतकं इरिटेट व्हायला लागले ना आता. आणि कसं आहे ना, इथे नंदाच्या घरामध्ये ना ब बरेच दिवस झाले ना, आता फार कसं तरी वाटतंय नाही का, चांगलं नाही वाटत आहे मला. काही गोष्टी समजणाऱ्याने समजून घ्यायचं. कारण चला माझं तुम्हाला माझं घर दाखवते, माझं सगळं काही दाखवते, चला. सासूने सांगितले डोक्यावर ओढणी घेऊन जा जाताना तिकडे. तर हे बघा, आता आम्ही पोहोचलो आहे. हेच ते घर आहे, लॉक आहे आता सध्या. आणि ही पडीक जागा जी आहे ना दुसऱ्याची आहे बाजूला. आणि हीच भिंत आम्ही रिपेअर केली आहे, हे बघा. आणि ही जागा अजून पण त्यांनी तशीच पडली आहे. आणि घे घेणाऱ्याने इतकी घाई केली ती आम्हाला फोन करून, त्याची भिंत आम्ही पाडून दिली आहे. आमच्या भिंतीला खेटून होती ही भिंत. आणि ही बघा, ही भिंत रिपेअर केली आहे आम्ही. आणि आता चला घरात जाऊया.
आणि कसं ना एकदम जुनं घर आहे, पन्नास साठ वर्षापूर्वीचं, म्हणून ते तुम्हाला असं वाटणार. आमची लाडू कुलूप उघडती आहे. चला आता ह्या आहे पायऱ्या, ह्या वरती जायचं. आणि इथे खाली दोन रूम आहेत. इथे लॉक आहे. इथे आमची बैठक रूम होती आणि इथे बाजूला आम्ही एक रेंटर ठेवले होते. सध्या आम्ही रेंटर पण काढले आहेत काम चालू असल्यामुळे. तर आता वरती चाललो चाललो आहे. तर इथे हे मी फ्लिपकार्टवरनं मागवलं होतं, हे welcome to our home, हे मी फ्लिपकार्टवरनं मागवलं होतं. आणि किती जाळ्या आल्या आहे बघा घराला. तर चला आतमध्ये. आणि इथून वरती गेलं का माझे रूम होते, ते पण सगळं दाखवते मी तुम्हाला कसं होतं. तर हे आमचं मेन डोर होतं वरचं. हे बघा हा आहे हॉल. इथून आतमध्ये आलं का हे आहे किचन. तर हे किचन आत्ता जस्ट बांधलं होतं एक वर्षापूर्वी, एक ते दीड वर्षापूर्वी, नवीनच आहे. तर हे बघा खूप मोठं किचन, मला आवड एक किचन मोठं असायची. आणि हे जे आतमध्ये आहे हे जुनं किचन आहे त्यांचं. हे फार छोटं होतं ना म्हणून मी मोठं बांधलं होतं. आणि मी थोडंसं इमोशनल झाली असं नाही का, घर कसं अस्तव्यस्त झालं, फार वाईट वाटलं हे सगळी घराची अवस्था बघून. आणि ही जी रॅक आहे ना व्हाईट पेंट केलेली, ही पण मी जस्ट आत्ता लाडू दोन महिन्याचे असताना आलते त्यावेळेस बांधली होती. आणि हा किचनच्या बाजूला आहे स्टोर रूम. तर इथे आम्ही सगळं असं पडीक सामान वगैरे आमचं ठेवलेलं असायचं, फ्रीज वगैरे सगळं. आणि इथे ही जी खिडकी लावली आहे ना, इथे अगोदर बाल्कनी होती, ती सगळं का बाल्कनी बाहेरून पाडल्या आहे आणि त्यामुळे इथे खिडकी लावली आहे. आणि व इथे वरती ना सारखं स्लॅबचं आहे ना माती पडायची, तर इथे ना थोडंसं रिपेअरिंग केलं आहे. तर चला दाखवते अजून बाहेर तुम्हाला सर्व काही. तर हा हॉल आहे, आतमधून एंटर केले की हॉल आहे. आणि इकडे बघितलं का हे किचन आहे. बघा इथे किचन आहे, मी तुम्हाला दाखवलं होतं ना व्हिडिओ. तर हे किचन आहे, हे आत्ता जस्ट मी बांधलं होतं आणि ते जुनं आहे माझ्या सासूचं आणि पूर्ण सगळं असं पाडलं आहे, काहीच ठेवलं नाही सामान इथं. आणि चला इकडं ही जी रूम आहे ना, ही माझ्या सासूची रूम आहे. हे बघा इथं सगळं खाली केलं आहे घर. हे बघा दरवाजे तोडले. इथे बाथरूम होतं, ते सगळं लॉक करून टाकलं, कारण की ना बाथरूम ना असं पडायला आलं होतं तिकडे खाली म्हणून. आणि सगळं चालू आहे काम आता. आणि हा जो वॉलपेपर ना आम्ही लावलेला आहे, खराब झाला. लाडू लहान होती ना तेव्हा मी तो वॉलपेपर लावला होता. चला वरती ना माझं रूम होतं, पण ते पाडलं आहे, ते पण दाखवते चला. तर इथून वरती जाऊया. चला माझे रूम दाखवते.
क्या करते हैं?
ओ,
चलो पप्पा,
किसका घर ये?
ये मेरा घर है.
ये किसका घर है?
ये मेरा
ये लाडो का घर है, है ना? ये तो लाडो का घर है ना?
और पेपर है.
हे जे आहे ना, ही जी लाईन आहे ना, ह्याच्या ह्या साईडला ना इथे एक रूम होती आणि इथे एक रूम होती, ठीक आहे ना. हे पाडलं आहे आणि हे अर्धा अर्ध केलं आहे, कारण की पडायला आलं होतं ना त्या साईडला. आणि हा जो कडप्पा माझ्या रूममध्ये होता, मी याच्यावर सगळे औषधं वगैरे ठेवायची ला लाडोचे, हे बघा. किंवा काही सामान असेल माझं काही, सगळं ह्या कडप्प्यावर ठेवायची मी. हा कडप्प्याची इथंच माझा बेड होता. आता हे सगळं पाडलं आहे, काम चालू आहे. आणि इथे माझं बाथरूम होतं, हे बाथरूम होतं, सगळं खराब झाले आता, कोण नाही ना, कसं झालं आहे किती. आता हे वरती पण होतं ना, इथे हे सगळे काढून पत्रे लावले आहे. इथे रूमचे पिलर आहे, हे असेच ठेवले आहे. आणि लाडाचे पप्पा बोलते त्यांना इथे झुक झोका लावायचे त्यांना. इथे तिकडे एक पिलर आहे, पिलर ठेवले आहे. इथे एक पिलर आहे बघा. आणि हे जे आहे ना, हे ही शिडी होती, शिडीवरनं वरती जायचा रस्ता होता. वरती पूर्ण हे होतं ना असं छत, ते या शिडीवरून जायचा रस्ता हे पूर्ण तुटला आहे आता. तर बघा कसं अस्तव्यस्त सगळं झालं आहे. हे रूम बीम सगळे कसे पाडले आहे. तर चला, इथे यांनी काय चुकीचं केलं आहे, मी आता त्यांना बोलले, ही एवढी वरची उंच भिंत केली ना की असं खाली बघायचं म्हटलं ना बघू नाही शकत. आणि आता इथे काय रूम बीम नाही बांधणार, असंच ठेवणार आहे हे. ते म्हणते लाडूसाठी ठेवलं म्हणे मी असं, तर एवढं वरती ते पण आम्हाला सुद्धा खाली असं डोकवता येईना ना. आणि घराला बाल्कनी नाही आहे म्हटल्यावर थोडंसं इथं तरी आपण उभं राहू शकतो ना थोडंफार, तर ते पण नाही ठेवलं त्यांनी. पूर्ण यांच्या डोक्या डोक्याने काय करून ठेवलं, म्हणजे लाडू पडणार नाही म्हणून मी एवढं उंच करून ठेवलं आहे. ही शिडी इतकी छोटी आहे ना, एकच माणूस जाऊ शकतो आणि येऊ शकतो. मी ना लाडूला घेऊन यायची, बाटल्या हातामध्ये, पिशव्या हातामध्ये, मला इतकं प्रॉब्लेम व्हायचा ना <laughs> त्यावेळेस. आणि हे बघा, जागा कमी असल्यामुळे ना शिडी छोटी ठेवलेली आहे बघा. आणि ही खाली जाण्याची रस्ता आहे. आता इथे काही सामान नाही आहे आणि इकडचं सगळं सामान आम्ही तिकडं आमचे जे फ्लॅट आहे ना तिकडे, ए लाडू इकडे कुठे हात नको लावू. तर जे फ्लॅट आहेत ना तिकडे ठेवलेले आहेत. तर आता आम्ही चाललो आहे तिकडे. आणि चला माझ्यासोबत तुम्हाला इकडचं सगळं सामान पण दाखवते माझं, काय काय होतं काय काय नाही. तर चला जाऊ तिकडे. ते इथून ना जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटाचा रस्ता आहे, तिकडे आहेत ते फ्लॅट, ठीक आहे ना. तर चला, ते नवीनच बांधलेलं आहे ते फ्लॅट, तिथं अजून कुणी रेंटर नाही आहे, एकच फॅमिली ठेवलेली आहे तात्पुरती घराला राखण म्हणून. तर ते पण दाखवते आणि चला मग जाऊया.
इथे इथे टी व्ही होता हॉलमध्ये बरं का, नाही का. आणि इथं वरती सगळे ना मी असं सामान मांडून ठेवायचे. इथे सगळं माझं सामान वरती असायचं हे. आणि इथं आहे ना, इथं दाखवते तुम्हाला, हे जे आहे ना, ही जी भिंत हॉलची, इथे ना माझा फोटो होता लग्नाचा. आता चला, तो पण तिकडं आहे, ते फ्लॅटवर ठेवलेलं आहे सगळं सामान. जाऊया तिकडं, चला. माझी रूम वरती होती ना, आणि वरती काही किचन वगैरे काही असं नव्हतं, सगळं व्यवस्थित इथं खाली होती ना. तर मी नेहमी वरतून आले का, तुम्हाला हे पण सांगते, मी नेहमी लाडूला घेऊन किंवा मी तेव्हा एकटी असताना पण वरतून खाली आले का, कारण की चहा नाश्ता पाणी सगळे इकडे ह्या रूममध्ये. तर माझी सासूचा बेड इथं पण एक होता ना, तर ती नेहमी हे हे लावून बसायची. आणि मला इथं आहे ना, इथं एक एक तास उभं राहावं लागायचं या ठिकाणी मला. तर ह्या ठिकाणी ना, इथे जे आत्ता मी उभी आहे ना, हा इथे ना मी अर्धा अर्धा तास उभी राहायची. खोला ना दरवाजा, दरवाजा खोला, म्हणजे पाणी आहे, चहा आहे, नाश्ता आहे, सगळं इथंच इथंच आहे. वरती काहीच नव्हतं, फक्त रूम होती माझी वरती, आणि वरती बाकी काही नव्हतं, आणि बाथरूम होतं फक्त. पण सगळं काही जेवण वगैरे खालीच सगळं ह्या किचनमध्ये असायचं. आणि इथे मी ना म्हणजे असं आठवलं म्हणून तुम्हाला नाही का सांगते मी, मी किती किती वेळ इथे ना थांबायची, असं वाजवायची, उघडं दार उघडं दार. तर कधी म्हणायचे मी झोपेतच होते, मला ऐकायलाच नाही आलं. मग कधी काय कधी काय कधी काय गरज होती का हे सारखं दार लावलेलं असायचं सारखं. मग मी हे सगळं घरच सोडून दिलं. मग मी रागवायचं मी घर सोडून दिलं, खरं सांगते तुम्हाला. तर चला आता जाऊ आपण तिकडं, ते पण फ्लॅट तुम्हाला दाखवते. चला, लय मुश्किल आहे उतरणं चढणं, फार छोटे छोट्या शिडी आहे. हे ना खूप जुनं घर आहे म्हणून असं आहे. तुम्ही म्हणसाल की कसं जुन्या टाईपचं घर आहे. आता जुने घर कसे असतात, माझ्या पण वडिलांचं अजून एक जुनं घर आहे ना, ते असंच मातीचं आहे. मग असंच असतंय, काय करणार आता, चालायचं. <laughs> चला. झोपली लाड. तर हे बघा, हे वॉचमॅन ठेवलेलं आहे एक. आणि हे बघा, हे तुम्हाला बोलले ना, हे आहेत, हे जस्ट नवीनच बांधले आहे सासूने माझ्या. तर चला दाखवते, इथे सगळं सामान आहे माझं. चला या.
एक जरा हो गया.
साफ सफाई करके रखे अच्छे से.
सफाई तो डेली ला झाड़ू उड़ू सब लग।
हाँ, कितना ये सब गंदा रखा हुआ है.
हाँ, तो ये हवा के पास है, असगर के पास।
चलिए, चाबी इसका कहाँ कहाँ रखे?
ये रहा।
दीजिए चाबी.
उसी को आपका घर देखिए, यहाँ सोफा है।
अय्या, सोफा यहाँ रख दिया.
हाँ।
खुर्च्या आहे, सोफ्याच्या आहे, पण माझं कपाट आहे नाही आहे, सासूचं कपाट आहे माझ्या. इकडं बाथरूम आहे. इकडं बाथरूम बघा किती मोठे मोठे बनवले. तर इकडे हा सोफा आणि कपाट ठेवले आहे माझे आणि इथेच किचन आहे बघा. आणि इतकं सामान ठेवलं आहे ना, काही डोकंच चालत नव्हतं इतकं पसरा बघून बघून मला तर. हे बघा सगळं माझ्या, बघा हे माझं मिक्सर आहे, कितीतरी मिक्सर वापरला असेल हे मी. हा नवीन गॅस आहे माझा. हा जेव्हा लाडू घालते ना तेव्हा दोन महिन्याचे असताना मी हा गॅस घेतलेला ऑनलाईन. हात नाही लगाव कहीं पे, सब गंदा है. तर बघा हा जो किचन आहे ना, ह्या ज्या स्टाईल्स लावल्या आहे ना भिंतीच्या वरती, ह्या सगळ्या माझ्या पसंतीनं लावलेला आहे, स्वतः मी पसंत केलेला आहे या सगळ्या. आणि खूप छान आहे हे पण, पण सामान इतकं असल्यामुळे ना ही डिझाईन सगळी मी पसंत केली आहे. आणि हे बघा ह्या माझ्या बरण्या, ह्या सगळ्या मी फ्लिपकार्टवरनं मागवलेल्या बरण्या आहे माझ्या. ह्या सगळ्या तिकडं होत्या माझ्या त्या घरी, सगळं इकडं आणून ठेवले, तिकडं घर पाडलं म्हणून. हे बघा चहाचे कप वगैरे हे सगळं सगळं माझं जुनं सामान आहे सगळं. आणि हा बघा सोफा, हा इतका छान सोफा आहे ना, ह्याच्याबरोबर दोन खुर्च्या पण आहे. आणि हा मी जाऊन घेऊन जायचा विचार आहे माझा कोलकाताला हा सोफा. बघा किती छान आहे बघा, पूर्ण झाकून बिकून ठेवलेला आहे. तर हे दोन फ्रीज आहेत, एक माझ्या रूममधला आहे वरचा आणि एक खाली किचनमधला आहे. दोन फ्रीज आहेत. आणि हा जो ग्रे कलरचा आहे हा आता हा पेंटिंग करून आलेला आहे. माझं कपाट आणि फ्रीज पेंटिंग झालेलं आहे. तर माझे मिस्टर मध्यंतरी इकडं होते ना, मी तुम्हाला बोलले माझे मिस्टर तिकडं आहे बरेच दिवस. तर हे बघा हे पेंटिंग वगैरे त्यांनीच केलं आहे. तिकडनं सामान काढलं आणि डायरेक्ट पेंटिंग करायला टाकलं होतं कपाट माझं. चला हा एक, तर हा एक फ्लॅट आणि इथे मध्ये अशी गल्ली दिली आहे. इथून मधून वरती जायला टेरेस आहे वरती आणि बाजूला त्या साईडला दुसरा फ्लॅट आहे. असे दोन फ्लॅट आहे, two B H K, two B H K. तर या सगळ्या पिशवींमध्ये माती, विटा, वाळू काय काय ठेवलं आहे सामान. अजून काम चालू आहे ना, तर याची चावीच भेटत नाही आम्हाला या फ्लॅटची. तर चला मग तुम्हाला वरती पण दाखवते मी. तर हे बघा हा इकडे एक फ्लॅट आहे, इथून मधून सीडी आहे आणि इथे हा एक फ्लॅट आहे. इथं समोर घरं आहे आमच्या. हे बघा हे छान एरियामध्ये आहे हे घरं, पॉश एरिया आहे खूप.
आणि ह्या ठेवल्या आहे विटा बाउंड्री बांधायसाठी इकडे. तर ह्या घराची ना तुम्हाला हिस्ट्री सांगते थोडीशी. आता हे माझ्या सासूने जमीन घेतली होती, दोन गुंठे है ना, दोन गुंठे ना, दोन गुंठे जमीनमध्ये हे फ्लॅट बांधले. आणि हे पिवळं पिवळं घर दिसतं का, पिवळं घर, ते सासूच्या बहिणीचं घर आहे माझ्या. आणि त्यांच्याच बाजूला माझ्या सासूने ही जमीन घेऊन फ्लॅट बांधले.
Ram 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 ram.
ते ते Collector आहे माझ्या सासूची बहीण आहे ना, कलेक्टर ना, कलेक्टर आहे ते, ते पिवळं घर त्यांचं.
Ram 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 ram. Ram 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 ram.
आणि मग बहिणी बहिणींनी काय शेजारी शेजारीच घरं बांधलेले, पण इथं कोणी राहत नाही, आमचं सगळं बंद असतं. आम्ही कलकत्त्याला असतो आणि हे सगळं लॉक असतं. आणि काम चालूच आहे अजून, इटा बा इटा ठेव. चला तर चला आता मी तुमच्या संग घरी जाऊन बोलते, ठीक आहे. आता आम्ही निघालो आहे आणि नेमकी ह्या फ्लॅटची चावी ना भेटत नाही आम्हाला, सापडत नाही, इतका गुच्छा आहे ना चाव्यांचा. चला बघते सापडली तर अजून पण. तर हे बघा, ही चावी सापडली नाही ह्या फ्लॅटची. ही सासूने दिल्या तर आम्हाला चाव्या, पण ह्याची चावी सापडली नाही. चला जाऊ दे, तसंच आहे सेम हा फ्लॅट, पण हा रिकामा होता, दाखवला असतं छानपैकी. अशी गल्ली बनवलेली आहे. तर लाडो बघा ना किती खुश आहे, तिच्या घरासमोर ती फोटो काढतीये. हे आमच्या लाडोचे घर आहे, <laughs> रिअल आमचे घर, स्वतःचे घरं. <laughs> कोलकात्याला स्वतःचं नाही, हे आमचे स्वतःचे आहेत. गेट वगैरे सगळं किती छान लावलं आहे. तर चला आता फार वेळ झाला आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी. जाताना मिठाई घ्यायची आहे घरी. तर हे जे शॉप आहे ना, हे माझ्या नंदेच्या घराच्या इकडे बाजूलाच आहे. आणि इथे जे मिठाई आहे ना, इतकी टेस्टी मिठाई आहे ना, मी काय सांगू तुम्हाला. आम्ही रोज ही मिठाई खातो, रोज रोज. इथे समोसा भेटतं, गुलाबजाम, बर्फी, केक, आणि ते पण एकदम फ्रेश. तर मिठाई घेतली आहे, सासूबाईंनी सांगितलं होतं मिठाई आणायला. आता आलो आहे परत नंदेच्या घरी. संध्याकाळी सहा वाजले आहे. दोन ते तीन तास आम्ही फिरलो, सगळे आमचे घर दाखवलं तुम्हाला आज. चला, लाडू झोपली आहे, थकली बिचारी आज. <laughs> सकाळपासून जायचं जायचं म्हणलं, आज घराचं काम करूनच घेऊ, जाऊनच येऊ एकदा. तर आम्ही येत नाही ना, बरेच वर्षानंतर आलो आहे. तर आता आलो आहे आम्ही घरी, लाडू झोपली आहे. आणि बघितले का तुम्ही सगळे, माझा होम टूर दाखवला आहे माझा स्वतःचा. कोलकाताचा होम टूर तर मी कधी तुम्हाला दाखवलाच नाही. हा जे आहे ते इकडचं दाखवलं आहे. ते कोलकाताचं कसं रेंटचं घर आहे ना, त्याच्यामुळे रेंटचं घराचं काय होम टूर करत बसू. आणि तिथे कोलकातामध्येही एवढं काही मी सामान ठेवलं नाही, जे ज्याला लागतं तेच ठेवलं आहे. आणि इकडं जे आहे, जे होतं माझं, जे पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले आहे की माझं घर आहे, घर पाडलं आहे, माझे रूम पाडले आहे, ते तुम्हाला मी दाखवल कधी गेले तर. आता वेळ आली म्हणून मी तुम्हाला सगळं दाखवलं. आणि माझ्या व्हिडिओमध्ये कसं असतं ना, मी तुम्हाला काही गोष्टी बोलते ना, पण मी तुम्हाला हेही बोलते की वेळ आल्यावर मी तुम्हाला त्या गोष्टी क्लिअर करेन.
तर आज म्हटलं चला सगळंच काही दाखवावा आणि व्हिडिओ पण बनवून तुमच्यासोबत शेअर करावा. आणि आज मी माझा होम टूर केला आहे. तर माझं घर कसं वाटलं ते नक्की तुम्हाला सांगा. तिथं गेल्यानंतर मला अक्षरशः खरंच खूप कसं तरी वाटलं मला, कारण की तिथे मी बरंच दिवस मी राहिली आहे, बरंच लहान लाडो लहान असताना गेली आहे. आणि लग्न झालं तेव्हा पण तिथेच गेली होती मी लग्न करून. नवीन नवीन मी माझे ते पहिलं घर दाखवलं ना जे पाडलं आहे, म्हणजे नवीन माझं लग्न झालं मी तिथेच गेली. वरती रूम होते त्याच रूममध्ये मी गेले होते. ते सगळं आता पडलं आहे, घर पूर्ण अस्तव्यस्त झालं आहे. आणि मी राहत नाही, सासू तिथे राहत नाही, कारण की सासू एकटी कशी राहणार ना. सासू नंदेकडे असते माझ्या, आणि नंदेलाही माझी सासूची गरज आहे, कारण की ती जॉब करते ती, आणि दिवसभर माझी सासू दोन पोरं सांभाळते घरामध्ये, त्याच्यामुळे नंदेलाही आईची गरज आहे, त्याच्यामुळे इकडे. आणि मग आमच्या घराला लॉक असतात, सगळे घरं आमचे लॉक असतात, कोणीच नसतं कोणत्याच घरात, फक्त एक वॉचमॅन ठेवलेला आहे, तुम्ही बघितलं आहे तेवढं, बाकी सगळे घरं लॉक आहे. तर सगळं काही तुम्हाला मी क्लिअर केलं आहे सगळ्या गोष्टी. आणि बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहे ना की तुम्ही म्हणसाल की एवढं चांगलं आहे, तू असं तू तसं बोलणार तुम्ही मला की एवढे घरं आहे दारं आहे असं सगळं काही आहे. तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही असतात गोष्टी, ते तुम्हाला मी नंतर पुन्हा हेच बोलते की वेळ आल्यावर सगळ्या गोष्टी क्लिअर करेल, कसं आहे काय नाही का, फक्त ते माझ्या मनाला माहिती आहे काय गोष्टी काही नाही का असतात प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काही. एवढं सगळं सोशल मीडियावर काय सांगायचं, दाखवली तुम्हाला मी आज घरं. आता मी आज ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या आहे. माझ्या मिस्टरांचं होतं घर जायचं घर जायचं, तर गेलो. आता मला म्हणता येते सगळं ठीकठाक करायचं राहायचं. आणि मला माझ्या आईची एवढी तब्येत खराब आहे ना, मला अक्षरशः तुम्हाला खरं सांगते, मला इतकं जाणं गरजेचं आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलते की आईवडिलांची तब्येत फार खराब आहे, त्यांना कोणी बघणारच नाही आहे पहिली गोष्ट. आणि मला जाणं फार गरजेचं आहे. मला नुसतं टेन्शन झालेलं आहे. मला मी किती इथून इथून प्रत्येक गोष्टीला त्यांना पैसे पाठवते, घरात सामान म्हणा हे म्हणा, मी किती करणार किती पाठवणार. मला जे पण यूट्यूबकडनं पैसे भेटतात ते सगळं मी माझ्या आईबापाला देऊन टाकते. मी मी म्हणतो माझे मिस्टर मला घरातलं सगळं खर्च वगैरे सगळं करतात ना, मला असं नाही की यूट्यूबचे पैसे घ्यायचे आणि मला घर चालवायचे. मी खरं सांगतो तुम्हाला, जे पण मला यूट्यूबचे पैसे आले ना, मी सगळे माझ्या आईच्या दवाखान्याला खर्च केले. काल दोन हजार रुपये खर्च केले, त्याच्या आधी दोन दिवसाआधी दोन हजार रुपये खर्च केले. तर तुम्ही माझ्या घरी गेल्यावर सुद्धा मी तुम्हाला माझ्या भावाशी पण बोलणं करून देईन, त्यांच्या सगळ्यांशी बोलणं करून देईन. घरामध्ये जे काही लागते, परत वडिलांना पण खर्च करायचा, विराजला पण आत्ता सात हजार आठ हजार बिल आलं विराजचं. विराज ॲडमिट होता, तुम्हाला मी सांगितलं, खोकला तब्येत खराब, तर विराजचं बिल, परत साहिल गेला, सगळ्या गोष्टी नाही का. तर मला जे काही भेटतं ना मी त्याचा वायफट कुठलाही खर्च करत नाही. आता मला कसं आहे, फक्त माझं सेविंग वगैरे काहीच होत नाही आहे आणि तो करणं मला फार गरजेचं आहे माझ्या लाईफसाठी पुढच्या. तर माझं माझं स्वप्न आहे माझं पुण्यात घर असावं, <laughs> जे मला तिकडंच आवडतं, <laughs> मला इकडं नाही आवडत. <laughs> मग सगळं काही आहे, पण माझं सगळं माझे मुलं तिकडे आहे ना, माझे मुलं इकडे येऊ शकत नाही, काही नाही. असंच प्रत्येकाच्या आयुष्यात खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या नाही सांगू शकत. आणि वेळ आल्यावर मी सांगाल तुम्हाला, सगळं सांगाल मी तुम्हाला, ठीक आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी ते स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, ठीक आहे. चला मग बाय.